पक्षाची ध्येय धोरण शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्यासाठी या देशातलं पुरोगमित्व या देशातलं महाराष्ट्रातलं पुरोगमित्व आणि या देशात संविधानाविरुद्ध घेणारी घेतली जाणारी भूमिका याच्याविरुद्ध ठामपणाने उभं राहण्यासाठी या देशातली वाढती लोकशाही लोकशाहीची लोकशाही होणार अतिक्रमण वाढणारी हुकुमशाही संसदीय लोकशाहीला काळा काळीमा फासणाऱ्या प्रथा ज्या सुरू झाल्या आहेत सदा विरोधी पक्ष नेताही देत नाही महाराष्ट्र विधानसभेमध्ये पक्षाची भूमिका काय असावी आणि ती समाजासमोर घेऊन जाण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे इथला बोकाळलेला भ्रष्टाचार महिलांचा अत्याचार भिकेला लागलेलं व्यवस्था हे सगळं जनतेसमोर घेऊन जाण्याचं जा काम प्रवक्त्याला करावं लागतं माननीय पवार साहेबांनी सुप्रियताईंनी अत्यंत विश्वासाने ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे मला वाटतं तीस पस्तीस वर्ष ऑफिशियल नाही पण अनऑफिशियली मी ही जबाबदारी पार पाडतच होतो आता मात्र साहेबांनी शिक्का मारून अधिकृत केली आहे कानून आज लाया। लाने का प्रयास किया है जाएगा। आप करें। नहीं नहीं। है कि हमको कुछ बातें उसमें खटकती है जैसे लेफ्ट यह कोई माने या ना माने पर लेफ्ट नाम की एक आइडियोलॉजी इस भारत में है जैसे राइट नाम की एक आइडियोलॉजी है वैसे लेफ्ट नाम की एक आइडियोलॉजी है लेफ्ट सेंटर की, की, की एक सेंट्रल की एक लेफ्ट सेंटर ऑफ द लेफ्ट की एक आइडियोलॉजी है ये आइडियोलॉजी काम करती है भले ही अपना उनसे नहीं जमता हो हमारे विचार तुमसे दूर हो हम राइट विचार से दूर है लेकिन अपने अपने विचार है अपने अपने ख्याल है उसको आगे लग के जाने की कोशिश लोग करते हैं और सिर्फ तुमको पसंद नहीं इसलिए उनको अतिरिक्की कह देना और उनको सलाखों के पीछे डालना ये बराबर विधायक होगा भी नहीं क्या आपको उम्मीद है ये सरकार होते हुए अरे जो मर्डर करता है उसको इन लोग नहीं पकड़ते क्यों सिर्फ उनका कार्य करता है अरे इनके कार्यकर्ता अभी जान भी ले ले, ले तो पुलिस कुछ नहीं करेगी देखा देखा ऐसा है सर विपक्ष और दोनों ने इसका खंडन किया है लेकिन एक्शन होते हुए दिख नहीं रहे तो क्या करे हम अभी जब लोग ये बोलते हैं कि मीरा भाई में हमने कुछ नहीं किया सरकार ने पुलिस ने पकड़ लिया अरे पुलिस के अपने आप कार्रवाई करती है तो फिर सस्पेंड क्यों नहीं किया जिन्होंने किया उनको घर क्यों नहीं भेजा करोगे तुम फोन लगाओगे तुम और बाद में छुप जाओगे अंग पे आने के बाद ये समझता नहीं क्या हमारे जैसे लोग जो पैतीस पैतीस चालीस चालीस साल सत्ता की गलियारों में रहे हैं उनको समझता नहीं है क्या चालू है तो इसके अलावा संजय राउत ने कहा है कि इंडिया ब्लॉक की जरूरत बीएमसी चुनाव के लिए नहीं है जनता जाती की हम और एमएलए मतलब आप और कांग्रेस की कोई जगह नहीं है ऐसा संजय राउत बोलेंगे हम भी बोलेंगे आखिर में वरिष्ठ स्तर पर कुछ ना कुछ बैठक होगी मेरी उम्मीद है मुझे लगता है कि ये गुरूर हम लड़ेंगे मैं आज भी सभी को कहता हूं दुश्मन बहुत बड़ा है हमारा बैर उससे है वैचारिक जब दूसरा महायुद्ध शुरू हुआ अब जर्मनी जब हिटलर के नेतृत्व में आगे बढ़ रहा था तब स्टालिन रूजवेल्ट और चर्चिल जो एक दूसरे का चेहरा भी नहीं देखते थे उन्होंने ये सोचा कि पहले फैसिज्म को खत्म किया जाए और इसलिए तीनों एक दुनिया में इससे बड़ा कोई आदर्श हो ही नहीं सकता है तो राउत साहब कहेंगे कहते रहेंगे कॉन्फिडेंस मैं ये नहीं बोलूंगा लेकिन साथ साथ अगर चलेंगे तो फायदा होगा नुकसान होगा तो बम्बई का होगा नुकसान होगा तो महाराष्ट्र का होगा और फिर उंगली अपने पे उठती है कि तुम लोग एक नहीं तो के के आए स्कूल के एक सामने आई है बच्चों को पीरियड्स ब्लड पाए गए ये चेकिंग हुआ सरकार की तरफ क्या बोले क्या बोलेंगे मुझे एक लड़की है यानी ये क्या है क्या क्या इसके ऊपर क्या क्या बोलू मैं कितनी शर्मनाक बात है ये कौन पागल है साला पकड़ के मैं तो ये बोलता नहीं हूँ लेकिन उसको पकड़ के रस्ते में मारो माँ बाप ने मिल मिल के अरे लड़कियों की कोई इज्जत है कि नहीं है आज मेरी लड़की है कल आपकी लड़की हो सकती है कल इसकी लड़की हो सकती है अरे यार मेरी लड़की वो लड़की अभी मेरी है ना बेशरम साले क्या बोले यार अजून तरी काही दिसत नाहीये आणि काही गोष्टींवरती आमचे मतभेद आहे पण मी सरकारचे त्या बाबतीत काही गोष्टींमध्ये त्यांची भूमिका बदलली हेही मान्य करतो जसं ते अर्बन नक्सल अर्बन नक्सल अर्बन नक्सल बोलत होते अर्बन नक्सल हा शब्द त्या विधेयकांना काढण्यात आला आता ती ते विधेयक त्यांनी लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट पर्यंत ठेवलंय पण माझं आजही मत आहे की डावी विचारसरणी नावाची एक विचारसरणी आज नाही तर या जगामध्ये अनेक वर्षांपासून आहे अनेक शतकांपासून आहे म्हणजे जेव्हा पहिलं पुस्तक लिहिलं गेलं दास कापितल फ्रेडिक एंजल्स आणि कार्ल मार्क्सतर्फे त्याच्यानंतर ही विचारसरणी जगामध्ये आली आणि तिचा जगामधल्या अनेक राष्ट्रांनी स्वीकार केला तर ती ती जी लेफ्ट डावी विचारसरणी आहे तिला असं म्हणजे कोपऱ्यात धरून आम्हाला आवडत नाही म्हणून मारत राहायचं बरोबर आपल्या देशामध्ये असं आहे की आपल्या देशामध्ये असे खतरनाक खतरनाक कायदे आहेत की अनेक जण या कायद्याचे बळी पाच पाच वर्ष जेलमध्ये सडत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं मुक्त जीवन जगणे हा मानवाचा अधिकार आहे आपण साई संविधानाची दररोज पायमल्ली करतो आहोत कसलं संविधान कसले बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अपमान जेवढा करता येईल म्हणून तेवढा आपण सगळा करत असतो बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं संविधानाच्या माध्यमातून की पॅरल बेल हा कुठल्याही कायद्याचा अधिकार आहे जोपर्यंत तो गिल्टी नाही आहे जोपर्यंत तो गुन्हेगार म्हणून सिद्ध होत नाही तोपर्यंत गुन्हेगारच नाही अशा माणसांना तुम्ही पाच पाच वर्ष जेलमध्ये सडवता काय म्हणायचं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचाच अपमान आहे म्हणजे त्या मुख्य जर ती बाई असेल स्त्री असेल तर मला त्या स्त्रीचे म्हणजे काय बोलावं हो यार म्हणजे काय म्हणजे मी बोलू नहीं शकत नाही की त्या पुरींबरोबर असं वागणं कुठल्या आईला शोभेल यार आई ती आई आहे ना मुख्या दिपका तिलाही मुलगी असेल ना त्यांचे कपडे काढून त्यांची तपासणी होईल होईल शाळेमध्ये चिक्क्या देताना त्याच्यात होणारा भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला उंदीर सापडतील उंदराच्या लेंड्या सापडतील तुम्हाला झुरळ सापडतील त्याच्यात तुम्हाला किडे सापडतील पैसेच खायचे म्हटल्यावर लोकांना किडेही खावे लागतात असं आहे की आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की कुठलीही अतिरेकी घटना घडली की त्याच्यातनं राजकीय फायदा कसा घ्यायचा ह्याच्या मागे लागलेलो असतो म्हणजे खास करून हे सरकार सत्ताधारी सरकार जे आहे ते त्याच्या मागेच लागलेलं असतं मेले किती गेले किती ते आले कसे चर्चा करायची नाही ते आहेत कुठे चर्चा करायची नाही पण मात्र मतं मिळवण्यासाठी आम्ही त्यांचा प्रफोगंडा करणार हे तुमचं अपयश आहे तुमच्या इंटेलिजन्सचं अपयश होतं त्याच्यावर चर्चा नाही करायची त्याच्यावर चर्चा केली तर तुम्ही देशविरोधी आहात तुम्ही देशद्रोही आहात प्रश्न नाही विचारायचे प्रश्न विचारले तर तुम्ही देशद्रोही आहात सर रेस्टॉरंट मध्ये दहा टक्के आंदोलन करतात बारा रेस्टॉरंट काय सांगा मी तर काय बिहारमध्ये जात नाही मी दारू पित नाही त्यामुळे याच्यावर काय पाच टक्के वाढले काय दहा टक्के वाढले मला माहित नाही मी आता माझ्या मित्रांना थोड्या वेळाने फोन करून विचारतो काय झाले का स्थानिक स्वराज्य बघा मी एक गोष्ट सांगतो मतमतांतर असू शकतात काही विषयांवरती माझे त्यांचे मतभेद होतील हसतील होते पण जेव्हा दोन घर एकत्र येत आहेत दोन रस्त्यावर चालणारे दोन भाऊ एकत्र येत आहेत माझे त्यांचे संबंध काही घरचे नाही आहेत जगड़े ये मी त्यांच्याकडे कधी पोहे खायला गेलेलो नाहीये मी एवढा मोठा आहे माणूसही नाही की त्यांच्याशी जाऊन राजकीय चर्चा करीन पण जर दोघं भाऊ एकत्र असतील तर माझ्यासारख्या माणुसकी धर्म पाळणाऱ्या माणसाला नक्कीच माणसाला नक्कीच आनंद होईल आनंद असला मी राजकीय बोलत नाही आहे मी कुटुंबवत्सल माणूस आहे दोन रस्त्यावर चालणारे दोन भाऊ एकाच रस्त्यावर चालणार असतील हातात हात धरून तर त्याचं स्वागत केलं पाहिजे

राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवारांनी काढला आहे त्याला एक खाली लिहायला सांगितलेलं आहे की द मॅटर इज सबज्युडाइज सदरचं प्रकरण हे न्याय प्र... प्रविष्ट आहे त्यामुळे त्यांच्या पहिल्या ज्या सगळ्या जाहिरातीत त्यांच्या पक्षाच्या जाहिरातीत त्यांच्या निवडणुकीच्या साहित्यामध्ये त्यांना लिहावंच लागतं की प्रकरण न्याय प्रविष्ट आहे अंतिम निर्णय येईपर्यंत जे काय आहे ते त्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी असं बोलणं म्हणजे आपण सर्वोच्च न्यायालयाच्या वरती जातो आहोत का हा प्रश्न निर्माण होतो नाही मला ते दिल्लीत कुठे राहतात काय करतात मला काय माहिती तेव्हा हा प्रश्न मला काय विचार